सुनीलचं उद्या लग्न आहे आणि आज पालिकेच्या दुष्ट अधिकाऱ्यांनी त्याचं घर तोडलं. लग्नासाठी त्यांनी जे काही घर सजवलं होतं ते तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे क्रूरपणाचा कळस किती असेल की तीन तीन लाख रुपये पालिकेचे अधिकारी इथून घेऊन गेले आणि लग्नाच्या आदल्या दिवशी या पोराचं घर तोडलेले. बघा, ह्यांनी लग्न लग्न म्हणजे आपल्याकडे घर कसं सजवतात, त्यांनी पूर्ण तयारी केली होती मित्रांनो. आणि हे सगळं यांनी हा
आम्ही फक्त आठ दिवसापूर्वीच हे सगळं बनवलेलं.
हा म्हणजे पुढच्या आठवड्यात आपलं लग्न आहे म्हणून यांनी सगळं, सुनीलने सगळं फर्निचर वगैरे केलं. आणि आज बघा त्या घराचं या पालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे जर पहिली वीट लावत असताना जर सुनीलला आणि बाकीच्यांना थांबवलं असतं तर एवढा सगळा खर्च ह्या बिचाऱ्यांनी केला नसता. आणि हा खर्च करून हा त्यांच्या म्हणजे आयुष्याची सगळी संपत्ती त्यांनी पणाला लावली आणि अधिकाऱ्यांना याचं काही काही कमी म्हणजे काही वाटलं नाही मित्रांनो. एक अतिरेकी कारवाई की नाही, दहशतवादी कृत्य याच्यापेक्षा वेगळं नसतं. अख्खं हा
दहशतवादी नाही, आम्ही पाकिस्तानवरून आलो. पाकिस्तानवरून आल्यामुळे आमच्यावरती कारवाई झाली, अशातला प्रकार झालाय सगळा.
हा म्हणजे उद्या ह्या पोराचं लग्न आहे.
बांगलादेशी पाकिस्तानी आम्ही, आमची काही चूक नाही. आम्ही बांग- बांगलादेश पाकिस्तानी आम्ही, त्यामुळे आम्ही इथं आलो, आम्ही घरं बांधली आणि त्यामुळे आमच्यावरती कारवाई झाली. अशातला प्रकार झालाय. हे एवढं एवढं हे जे करतात हे चुकीच्या पद्धतीने का काय बरोबर आहे हे उभ्या महाराष्ट्राला कळायला पाहिजे, यांना यांच्या लक्षात यायला पाहिजे.
आणि
ही माझ्यावरती वेळ आली, ही प्रत्येक कुठल्याही नागरिकावरती कधी पण येऊ शकते, हे लक्षात घ्यायला पाहिजे लोकांनी की कुठल्या गोष्टी कुठल्या प्र- पद्धतीने चालू आहेत, काय व्हायला पाहिजे.
बघा, हा
अहो इथं मी माझं लाईफमध्ये लाईफमध्ये मी माझं आई वडील कोण नाहीये, मी माझे पैसे कमवून मी स्वतःच बनवलेलं आहे सगळं,
हा हा हा
की माझ्या मागे कोण नाहीये.
हम्म
आज जी मुलगी माझ्या घरी आली, सगळा माझ्यावरती विश्वास आहे, ती माझं काहीतरी बघून आली की बाबा ह्याच्याकडे घर आहे काहीतरी, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी करून आली.
हम्म हम्म हो हा.
पण ज्या गोष्टी आमच्या सोबत झाल्या त्या चुकीच्या गोष्टी झाल्या आणि ह्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे. आता त्या क- कशा पद्धतीने लक्षात यायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, काय ज्यांचं त्यांना माहिती.
मित्रांनो, कोणत्याही मुलाचं लग्न ठरतं ते त्याच्याकडे घर आहे याच्यामुळे हो हो
आणि मी रिक्वेस्ट मी रिक्वेस्ट केली होती की माझं लग्न आहे सोळा तारखेला, तुम्ही सतरा तारखेला कारवाई करणार आहे, फक्त चार दिवस थांबा, तुम्हाला पाडायचं पाडा. माझ्या बायकोने माझं घर सुद्धा नाही बघितलं.
हो. मित्रांनो, याच्यापेक्षा ते क्रूरतेचा कळस काय असावा की ज्या बायकोसाठी यांनी घर बांधलं तिला तिने लग्न होऊन घर बघून त्या लक्ष्मीने इथं पावलं टाकायच्या अगोदर या दुष्टांनी इथं जेसीबी चालवलेल्या. या प्रत्येकाचा हिशोब होणार, यांची चौकशी करणार आम्ही आणि ह्यांना घरी पाठवून या बांधकामाचे सगळा खर्च पालिकेच्या अधिकाऱ्याकडून वसूल करणार, हा माझा तुम्हाला शब्द. कारण ह्यांनी टॅक्स घेतला, पावती दिली, पाणी घेतलं.
माझ्याकडे ऑलरेडी सगळे, ऐका ना, जे तुम्ही म्हणताय ब्ल्यू लाईन मध्ये रेड लाईन मध्ये कुठलं काय सगळे, मग तुमच्या ब्ल्यू लाईन रेड लाईन मध्ये सगळं सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही इथली ख- जे जेवढे ब्ल्यू लाईन मध्ये आहेत, तुम्ही ग्ल- काय असेल ते खरेदी खत खरेदी खत पण नाही व्हायला पाहिजे.
हा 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 हम्म कसे देता पाणी, कसं देता?